नमस्कार, ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तरसाळी विरगाव परिसरात अवकाळी पावसाची हजेरी, कांदा, आंबा, डाळिंब पिकाचे मोठे नुकसान. गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पावसानं उंबरठा ओलांडला असतानाच आज दुपारी पुन्हा एकदा तरसाळी, वनोली आणि विरगाव परिसरात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात अंतिम टप्प्यात आलेल्या कांद्याचे डोंगळे आणि काढणीसाठी आलेला कांदा पाण्यात पूर्णपणे भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. शिवाय नुकतीच फळधारणा झालेली आंब्याची झाडं आणि डाळिंबाच्या बागांनाही फटका बसला असून फुलगळतीमुळे उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तरसाळी येथील नाल्याला भर उन्हाळ्यात पाणी आले असून हे दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे झालेले नुकसानाचे पंचनामे करून शासनाकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंदळ, तरसाळी.